करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक. स्वयं भगवान बाबा हनुमान जी ते सुद्धा उपस्थित आहे, त्यांना माझा प्रणाम. तसेच महान त्यागी बाबा जुमदेवजी हे सुद्धा उपस्थित आहे, त्यांना माझा प्रणाम. तसेच सगळ्यांची आई, लाडकी आई, वाराणसी आई ते सुद्धा उपस्थित आहे, त्यांना माझा प्रणाम. मार्गात येण्याचे कारण माझ्या अंगात लग्नापासून खूप भूतं येत होते. आम्ही वैदवाणी देवधर्म पुष्कळ केले. वैदवाणी केले, देवधर्म केलं तर चांगलं राहायचं. मग वैदवाणी म्हणायचे, देवधर्म म्हणायचे, इले या शिवमंदिर ठेवायचंच नाही, इले शिवाच्या बाहेर कुठं बी ठेवा. मग मी आपल्या आईकडे गेली. आईकडे 4-5 वर्ष राहिली. मग तेथून मग आमच्या बुड्यानं घर बांधलं, मग आम्ही उमरेडले आलो. 3-4 वर्ष तिथं राहिलो. तिथं राहिल्यानंतर मग आम्ही घरी आलो. घरी आलो तर मी 15 दिवस चांगली राहिली. 15 दिवस चांगली राहिली. मग माझ्या अंगात भूतं यायले तरच हे झाले, भूतं येऊ लागले. भूतं आल्यानंतर मग हे दारू पाणी सगळे पेतच होते आमच्या घरी. मग माझा डेर आला आमच्या घरी. ते म्हणते परशुराम भाऊ त्यागी झालेला आहे म्हणते, लगेच दिसाचा तो सेवक आहे म्हणते. तर म्हणते परशुराम भाऊच्या घरी धर म्हणते. याईनं म्हणत माझ्या डेरानं. मग मा घरी आम्ही गेलो, मला नेलं तिथं. नेल्यानंतर मग नका परशुराम भाऊ म्हणते, मी किती दिवस तीर्थ पाणी देईन म्हणते, 2 दिवस 3 दिवस देईन म्हणते, नाही तर तू वैदवाणी पाय, नाही तर देवधर्म पाय म्हणते, नाही तर म्हणते हा मार्ग चांगल्यासाठी आहे म्हणते, एक बी रुपया लागत नाही म्हणते. तर मग म्हणते तू दारू पेतेस म्हणते, तुले वचन घ्या लागेल म्हणते भगवंतासमोर म्हणते. मग हे म्हणते हो म्हणते, ते लहान लहान लेकरं बाळं आहे म्हणते, तू घे म्हणते. मग यानं वचन घेतलं. मग आम्ही साफसफाई करा म्हणते. मग साफसफाई केलं तर आमच्या घरी नाही का शेंद्राची वाटी घाईघुई साफसफाई केली, दारूच्या भाकरा होत्या भरून सज्जावर. तर मग नाही का माय तीनचे कार्य केले, मग सातचे कार्य केले. सातच्या कार्यामध्ये मला भूतच खूप आहे, अकिन जात जाय येत जाय. मग काकाजीले बोलवलं, शेंद्रे काकाजीले बोलवले, चिचाड्याच्या सेवकायले बोलवलं. मग ते सगळे आले, म्हणे ह्या मार्गात असं होऊच नाही शकत म्हणे, हा मार्ग चांगल्याचा आहे म्हणे, तुमच्या हातानं कोणत्या गलत्या झाल्या असं, कोणत्या चुका भुल्या झाल्या असेल म्हणे, म्हणून म्हणे तुमच्या हे असं होऊन राहिलं म्हणे. माझ्या अंगात आलं, मी बोलू लागलो का तुमची कायची साफसफाई झाली रे, तुमचं काहीच नाही झालं, तुमच्या घरी गंदगीच आहे, वाटी आहे, हे आहे, ते आहे, दारूच्या भाकरा आहे, असं तसं मी बोलायला लागली. बोलायला लागली तर मग पाहिलं त्याईनं, सगळे मा घरच्या आईनं पाहिलं तर मग ते निघालो. मग ते पाहून शनिवारी मग तेव्हाचे माझ्या अंगातले भूत पूर्ण नष्ट झाले. तसंच मग माझ्या राहुलच्या याले हा अनेक पोरासंग मुक्ताईले गेला. मुक्ताईले गेला, त्याले मी शब्द दिला, म्हणलं तू जाऊ नको, तरी तो गेला. त्यानं दारू पाणी पेली, बारमध्ये यानं चकना खाल्ला, तर त्याला काहीच नाही झालं, त्याला काहीच नाही झालं आणि याचा ॲक्सिडेंट झालं. ॲक्सिडेंट झालं तर मी म्हणलं मी म्हणलं तू ऐकत नाही म्हणलं आणि काही नाही म्हणलं. हा सांगितलं तर म्हणलं तर मग त्याचा ॲक्सिडेंट झाला आणि परशुराम भाऊनं मला आम्हाला लगेच साथ दिला. दोन बोलून शब्द नमस्कार करतो. नमस्कार.